नमस्कार मंडळी, Swami Jyotish मध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण या व्हिडिओत घरात गणपतीची स्थापना केल्यानंतर घरामध्ये अशा 7 चुका चुकूनही करू नका. यामुळे घरामध्ये दारिद्र्य व गरिबी कायम टिकून राहील. लवकरच आपण मोठ्या उत्साहाने गणपती बाप्पांचे स्वागत करणार आहोत. गणपती बाप्पांना आपल्या घरामध्ये स्थापन करणार आहोत. आपण खूप भक्तिभावाने गणपती बाप्पांचे खूप लाड करतो, त्यांना त्यांचे आवडते मोदक खाऊ घालतो व त्यांची मनोभावे सेवा करतो. तर मंडळी, घरामध्ये सुख समृद्धी नांदावी, मुलांची प्रगती व्हावी, घरामध्ये कोणतेही विघ्न येऊ नये म्हणून आपण गणपती बाप्पांची स्थापना करतो. पण नकळत माहिती नसल्यामुळे तुमच्याकडून घरामध्ये या 7 चुका होत नाहीत ना, याची पडताळणी करा. जर या चुका तुम्ही तुमच्या घरामध्ये करत असाल तर गणपती बाप्पांचा आशीर्वाद तर मिळणारच नाही, उलट दरिद्रता घरामध्ये वास करेल. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. सर्वांना हवी हवीशी वाटणारी देवता म्हणजे गणपती बाप्पा. आपल्या संस्कृतीत गणेशाच्या पूजेला विशेष स्थान आहे. गणेशाच्या पूजनाने कोणत्याही कार्याची सुरुवात केल्याने ती कार्य सदैव सफल होत असतात. गणपतीच्या आशीर्वादाने भक्तांची सर्व दुःखे नष्ट होतात. भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीला घरोघरी पार्थिव गणेशाची स्थापना केली जाते. विघ्नहर्त्या गणेशाची स्थापना करताना ती योग्य दिशेला व्हायला हवी. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची स्थापना कोणत्या दिशेला करावी हे आपण जाणून घेऊयात. गणेशशास्त्र पुराणात विविध प्रकारचे उल्लेख आढळतात. आपल्या घरात वास्तुदोष असेल तर निर्विघ्न देवता गणपतीच्या पूजनाने ते दूर होतात. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षात आपण गणपती बाप्पांना आपल्या घरामध्ये स्थापन करतो. त्यांच्या आगमनाने घरात एक वेगळं चैतन्य निर्माण होतं. या काळात येणाऱ्या बाप्पाची स्थापना काही लोक आपल्या घरातील देवाऱ्यात करतात, तर काही जण बाप्पासाठी शानदार आरास तयार करतात. हा देखावा आणि गणपती बाप्पाची स्थापना ही योग्य दिशेला व्हायलाच हवी. शास्त्रात प्रत्येक देवांच्या स्थापनेसाठी एक विशिष्ट दिशा सांगितली गेली आहे. त्यानुसार गणपती बाप्पाची ईशान्य दिशा मानली जाते. ही अतिशय उत्तम दिशा सांगितलेली आहे. पूर्व आणि उत्तर दिशेच्या मध्ये येणारी ही उपदिशा म्हणजे ईशान्य दिशा आहे. तर आपण गणपती बाप्पांना ईशान्य दिशेला स्थापन करावे. जर ईशान्य दिशेला आपण स्थापन करू शकत नसाल तर पूर्व पश्चिम अशी पार्थिव गणेशाची पूजा करू शकता. यातही पूर्व दिशेला विशेष महत्त्व सांगितले गेले आहे, ते आपण जाणून घेऊया.
गणेशाची स्थापना करताना गणेशाची मूर्ती पश्चिम दिशेकडे मुख करून ठेवली पाहिजे. यामुळे भक्ताचं मुख पूर्व दिशेला येतं. जसा पूर्व दिशेने सूर्यदेवाचा उदय होतो, त्याचप्रमाणे विघ्नहर्त्याचे पूजन करताना भक्ताचे पूर्व दिशेला म्हणजेच पूर्वाभिमुख पूजन केल्यास त्यांच्या आयुष्यात सर्वत्र उदय होत जातो आणि पश्चिम दिशा ही सूर्यास्ताची दिशा असल्याने भक्तावरच्या सर्व संकटाकडे बघून त्यांचा अस्त गणपती बाप्पा करतात असे शास्त्रात सांगितलेले आहे. आणि पश्चिम दिशा ही सूर्यास्ताची दिशा असल्याने भक्तावरच्या सर्व संकटाकडे बघून त्यांचा अस्त गणपती बाप्पा करत असतात. त्यामुळे गणेशाची स्थापना करताना नेहमी पूर्व पश्चिम दिशेलाच गणपतीची स्थापना केली पाहिजे. पहिली चूक आहे गणपती बाप्पांची स्थापना. तर मंडळी, गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करतेवेळी योग्य दिशेला स्थापन करावी. गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करतेवेळी गणपती बाप्पांची पाठ घरातील कोणत्याही व्यक्तीला दिसणार नाही याची काळजी घ्यावी. हिंदू धर्मग्रंथानुसार गणपती बाप्पांच्या पाठीमध्ये दरिद्रता वास करते. दरिद्रता म्हणजे अलक्ष्मी, जी माता लक्ष्मीची मोठी बहीण आहे. यामुळे गणपती बाप्पांची पाठ दिसणार नाही याची काळजी घ्यावी. याचा परिणाम म्हणून गणपती बाप्पाला स्थापन केल्याचे काहीच पुण्य मिळणार नाही, उलट घरात दरिद्रता निवास करेल. याचा परिणाम खूप वाईट असेल. यामुळे योग्य दिशेला व योग्य जागी गणपती बाप्पांची स्थापना करावी. दुसरी चूक आहे, गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे पण सकाळी व सायंकाळी आरती न करणे हे गणपती बाप्पांना मुळीच आवडणार नाही. तर मंडळी, गणपती बाप्पांची आरती सकाळी व सायंकाळी अवश्य केली पाहिजे. गणपती बाप्पांची आरती करतेवेळी काळे व निळे कपडे वापरू नका. हे दोन्ही रंग शनी व राहू देवांना प्रभावित करतात. आपणास शुभ व सकारात्मक ऊर्जेचा अनुभव करायचा असेल तर या दोन्ही रंगाचा त्याग करावा. तिसरी चूक आहे, गणपती बाप्पा कोणाच्या घरी 10 दिवस, कोणाच्या 5 तर कोणाच्या घरी 1.5 दिवसासाठी येतात. या काळात घरात पावित्र्य राखणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. बाप्पांचा अवमान होईल अशी कृत्य करू नका. घरात शुद्ध अन्न बनवा व शुद्धच अन्न ग्रहण करा. मद्यपानासारख्या गोष्टी अवश्य टाळल्या पाहिजेत. चौथी चूक आहे, गणपती बाप्पा घरात असेपर्यंत तरी घरामध्ये भांडण, कलह, मतभेद, क्लेश, मोह, ईर्ष्या, द्वेष, शिव्या व अपशब्द असा उच्चार करू नये. याची काळजी आपण घेतली पाहिजे, कारण या 10 दिवसात जे पेराल तेच उगवणार आहे. चांगल्या कर्माचे फळ चांगले व वाईट कर्माचे फळ हे वाईटच मिळणार आहे. पाचवी चूक आहे, चुकूनही गणपती बाप्पांना तुळस अर्पण करू नका.
त्यांना आवडत्या दुर्वा, जास्वंदाचे फूल, शमीचे पान व आघाडा अर्पण केला पाहिजे. सहावी चूक आहे, गणपती बाप्पांना घरात स्थापन केलेलं आहे व घराला कुलूप लावून तुम्ही बाहेर जाता, हे शास्त्रानुसार योग्य नाही. याला शास्त्रानुसार मनाई सांगितलेली आहे. कोणीतरी घरामध्ये असलं पाहिजे, पण संक्षिप्त कुटुंबामुळे व नोकरी करणाऱ्या महिला यामुळे या गोष्टी शक्य होत नाहीत. बाप्पाजवळ अखंड दिवा तेवत ठेवा व सायंकाळ होईपर्यंत घरात यावे. पुढची चूक आहे, गणेश चतुर्थी दिवशी चंद्राचे दर्शन चुकूनही घेऊ नका. याचा परिणाम म्हणून न केलेल्या चुकांची शिक्षा भोगावी लागते व कलंक लागण्याची शक्यता असते. चंद्राला तसा शाप मिळालेला आहे, यासाठी गणेश चतुर्दशी दिवशी चंद्राचे दर्शन घेणे निषिद्ध मानले जाते. पुढची चूक आहे, 10 दिवस लसूण व कांदा वर्ज्य करावा. शक्य असेल तर हा नियम तुम्ही पाळू शकता. रोज बाप्पांना त्यांचा आवडता नैवेद्य अर्पण करावा, कारण बाप्पा आपल्या घरी लाड करून घेण्यासाठीच आलेले असतात. त्यांच्यासमोर फक्त साखर ठेवणे हे योग्य नाही, म्हणून नैवेद्य गोडाधोडाचा अर्पण करा. तर मंडळी, या 10 दिवसात सकारात्मक विचार करावा, आपल्याबद्दलही व दुसऱ्याबद्दलही चांगला विचार करावा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.